नमस्कार मैत्रिणींनो, मी Varsha, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जुन्या साड्यांच्या लेसचा वापर करणार आहोत. इथे नाही आपल्याला गोणी वापरायची, नाही फॉर्म, फक्त अस्तर आणि साड्यांच्या लेसचा वापर करून आपण खूप सुंदर अशी आयडिया बघणार आहोत. तर नक्कीच तुमच्यासाठी ती युजफुल ठरेल. तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. चला मग जास्त वेळ न घालवता लगेच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा हे जुनी पुराणी साडीची जी लेस असते हिचा यूज करणार आहोत आणि खूप सुंदर अशी आयडिया दाखवणार आहे मी तुम्हाला. आणि तुम्ही इथे वेगवेगळ्या कलरच्या लेसेस घेऊ शकता, म्हणजे जरुरी नाही काही छोटीच पाहिजे, तुम्ही मोठ्या साईजच्या ज्या लेस असतात साडीच्या आले निघलेल्या त्या पण घेऊ शकता जुन्या साड्यांच्या वगैरे. तर माझ्याकडे ही लेस अवेलेबल आहे, तर म्हटलं चला हिचाच यूज करून आपण खूप सुंदर अशी एक आयडिया तुमच्यासोबत शेअर करूया. ठीक आहे, त्याचबरोबर मी इथे पुन्हा ब्लाऊज पीसचा एक कपडा पण कट करून घेतलेला आहे. आता हे दोन पीस घेतलेले आहेत आयताकृती. आता याची लांबी आणि रुंदी सांगते अगोदर. तर पंधरा इंच याची लांबी घेतलेली आहे आणि रुंदी घेतलेली आहे आपण दहा इंच. तर दहा बाय पंधरा इंचाचे हे जे दोन आयताकृती पीस आहे यांचा यूज करणार आहोत. तर तुम्ही इथे गोणीचा वापर करायचा असेल तर करू शकता, पण आपली ही जी आजची आयडिया आहे ही बिना गोणी आणि बिना फॉर्मची आहे. फक्त एक अस्तरसाठी एक कपडा घ्यायचा आणि बस, आणि या साड्यांच्या लेस. आणि हे आपल्याला अशा पद्धतीने एकाड एक रंगाच्या ज्या लेस म्हणजे रंगाच्या घेतल्या तर चांगलंच आहे, आणि जर से सेम एकाच कलरच्या घ्यायच्या असेल तर त्या अशा पद्धतीने आपण स्टिच करून घेणार आहोत. तर चला शिलाई मशीनवर दाखवते. तर उलट सुईचा अगोदर लेसचं चेक करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने आपल्याला हे लेस आडव्या आडव्या स्टिच करून घ्यायच्या आहेत. आणि दोन लेसमध्ये मी साधारणतः अर्धा इंच अंतर सोडूनच दुसरी लेस आहे ती स्टिच करून घेत आहे.
तर अशा पद्धतीने आपण या सर्व लेस आहेत त्या स्टिच करून घेतलेल्या आहेत. आता दुसऱ्या कापडाला पण सेम याच पद्धतीने मी लेस आहेत त्या स्टिच पण करून घेणार आहे. जशा आपण याला केल्या सेम त्याच पद्धतीने एक दोन तीन चार पाच सहा सात आठ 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 लेसचा आपण हे स्टिच करून घेऊया. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी या दुसऱ्या पार्टला पण लेस आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. आतील साईडने बघा अशा पद्धतीने दिसत आहे. हे बिना गोणी बिना फॉर्म आहे आणि फक्त एक अस्तरचा कापड आणि लेस पासूनच आपण हे तयार करत आहोत. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आतील साईडने मी एक कपडा जरा वेळ साईडला ठेवते. तर बघा इथे आपल्याला दोन बाय दोन इंचाचा चौकोन आहे तो कट करून घ्यायचा आहे दोन्ही चारही कॉर्नरला. तर अगोदर आपण इथे चॉकने मार्किंग करून घेतली दोन ठिकाणी, त्यानंतर हा जो एक पार्ट आहे तो मी कट करून घेते आणि हाच पार्ट आपण दुसऱ्या कॉर्नरवरती ठेवून तशीच मार्किंग करून घेऊया राहिलेल्या दोन कॉर्नरला पण. आणि जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपण कटिंग पण करून घेतलेली आहे. आता सेम दुसऱ्या पार्टला पण आपण अशाच पद्धतीने कट करून घेणार आहोत. याला पण बघा मी अशा पद्धतीने हा जो कपडा आहे तो ठेवून घेतला आणि कट करू. अशा पद्धतीने आपण हे दोनही जे आयताकृती पीस होते त्याचे चारही कॉर्नर आहेत ते कट करून घेतलेले आहे. आता यानंतर आपल्याला एवढीच झीप घ्यायची आहे. त्यानंतर मैत्रिणींनो आपण जे कट करून शिल्लक राहिलेलं जे मोठं माप आहे तिकडनं मी तुम्हाला दाखवते. तर बघा साधारणतः साडेनऊ ते दहा इंच जिकडनं राहिलेली आहे तिकडनं आपल्याला इथे झीप आहे ती अटॅच करून घ्यायची आणि झीप पण बरोबर मी इथे दहा इंचाची घेणार आहे. आणि रनर पण त्याच्यामध्ये आपण ऑलरेडीच ओवून घेतलेला आहे. आता रनरवाली साईड आपण अशा पद्धतीने राईट साईडने ठेवून यावरती स्टिच करून घेऊ. नंतर या साईडने एका साईडने आपण ही झीप स्टिच केली. आता यावरती आपल्याला पुन्हा अशी ही दाबटीप देऊन घ्यायची आहे आणि दुसऱ्या पार्टवरती पण आपण ही झीप अशा पद्धतीने स्टिच करून घेऊ. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण इकडच्या झीपवरती पण दाबटीप देऊन घेतलेली आहे. फायनली आतील साईडने बघा अशा पद्धतीने दिसत आहे आणि वरच्या साईडनेही अशा पद्धतीने दिसत आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हँडलसाठी मी इथे एक दुसरा एक काठाचा कपडा घेतलेला आहे. तर याचं माप सांगते अगोदर किती आहे ते. तर याची रुंदी आहे साधारणतः साडेचार इंच आणि लांबी आहे साडेसहा इंच आणि हा आपल्याला असं बरोबर मध्यभागी एक कट देऊन घ्यायचा आहे आणि याचे आपल्याला हँडल तयार करायचे आहे. अशा पद्धतीने दोन्ही साईडने फोल्ड करून असं हे हँडल आपण स्टिच करून घेऊया दोनही.
स्टिच केलं. आता यानंतर आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. जिथे आपण झिप स्टिच केली बरोबर आहे, झिपच्या सेंटरवरतीच आपल्याला हा पार्ट अशा पद्धतीने ठेवायचा आहे. इकडनं बघा ही फोल्ड साईड आहे आणि दुसरं पण मी इकडच्या साईडने स्टिच करून घेणार आहे या उरलेल्या कापडाचं. तर मी तुम्हाला एक आहे ते स्टिच करून दाखवते. तर मी इथे दोन्ही साईडने हँडल लावत आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही फक्त एकाच साईडने हँडल लावून घेतलं तरी पण चालेल, पण राहिलेल्या कापडाचं पण मी अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलं आणि दुसऱ्या साईडने पण हे हँडल आहे ते स्टिच केलं. तर हे दोनही हँडल स्टिच करून झाल्याच्या नंतर मैत्रिणींनो आपल्याला काय करायचं, ही जी झीप आहे इथून आपल्याला म्हणजे सेंटरला झीप राहील अशा पद्धतीने हा कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि बघा या कडेकडेच्या तीनही साईडने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी हे तीनही साईडने स्टिच केले. थोडंफार मागे पुढे म्हणजे एक्स्ट्राचा पार्ट वाटत असेल तर तुम्ही कट पण करून घेऊ शकता या पद्धतीने. आणि यावरती मी पुन्हा डबल डबल टिप पण देऊन घेते. तर यावरती मी पुन्हा डबल डबल टिप पण देऊन घेतलेली आहे. इथे पण बघा मशीन मागे पुढे करत खूप अशा लॉकच्या टिपा पण देऊन घेतलेल्या आहेत. ठीक आहे, या पद्धतीने एकदम जवळून दाखवत आहे म्हणजे तुम्हाला दिसण्यासाठी, कारण की लांबून ही लॉकची टीप व्यवस्थित दिसत नाही. आता यानंतर आपल्याला काय करायचे, हे जे चारही कॉर्नर आहेत ना हे अशा पद्धतीने पकडायचे आणि यावरती स्टिच करायचे. सेम दुसरा पण कॉर्नर आपल्याला अशाच पद्धतीने पकडून यावरती स्टिच करायचे. तर चला मी लगेचच स्टिच पण करून घेते या पद्धतीने. तर अशा पद्धतीने आपण हा इकडचा कॉर्नर आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. थोडंफार एक्स्ट्राचा पार्ट आहे तो पण आपण कट करूया. ठीक आहे, आणि अशाच पद्धतीने राहिलेले सर्व कॉर्नर आपण स्टिच करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी हे चारही कॉर्नर आहेत ते स्टिच करून घेतलेले आणि यावरती पुन्हा डबल डबल टिप पण देऊन घेतलेली आहे. बघा मशीन मागे पुढे करत इथे पण लॉकची टिप आपण देऊन घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे आतल्या साईडने पायपिंग पण करून घेऊ शकता दुसऱ्या कापडाची, पण मी नाही केलेली. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही करू शकता. आता यानंतर आपल्याला झिप ओपन करून घ्यायची आणि हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊ. तर बघा व्यवस्थित त्याचे कोने कोपरे आहेत ते बाहेर काढून घ्यायचे आणि बघा फक्त साड्यांच्या लेसचा वापर करून आपण किती सुंदर असं हे pouch तयार केलेलं आहे या पद्धतीने. आणि इथे आपण पकड पकडण्यासाठी जे हँडल दिलेले आहे यामुळे पण आपल्याला कॅरी करायला अगदी कम्फर्टेबल आहे.
तर मैत्रिणींनो, आतील साईडने पण तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपले हे pouch बनवून तयार झाले. अगदी फिनिशिंग सहित बघा, आपण इथे नाही गोणीचा वापर केलेला आहे, नाही फॉर्मचा, फक्त साड्यांचा लेस आणि एक अस्तरचा कपडा घेतलेला आहे. तर तुम्ही यामध्ये मेकअपचे ज्वेलरी वगैरे ठेवू शकता, त्याचबरोबर तुमचं काही रुमाल वगैरे काही पण मेडिसिनचं सामान वगैरे प्रवासात जाण्यासाठीचं पण ठेवू शकता. आता मी तुम्हाला याचा प्रॉपर शेप दिसण्यासाठी यामध्ये काही क्लॉथ ठेवून दाखवते, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पण आयडिया येईल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल, माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत, तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करत चला. तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं असतं, त्याने माझा उत्साह वाढतो काम करण्याचा, त्यामुळं लाईक पण करा आणि कमेंटमध्ये पण तुमचं मत नक्की सांगा. सामान ठेवून दाखवलंय म्हणजे जेणेकरून तुम्हाला याचा पूर्णपणे प्रॉपर शेप कळावा की किती मोठ्या साईजमध्ये आपले हे pouch आहे ते बनवून तयार झालेलं आहे. बघा, क्लॉथ ठेवल्यामुळे याचा तुम्हाला प्रॉपर शेप कळलेला आहे. तर बघा मैत्रिणींनो, फायनली अशा पद्धतीने आपले खूप सुंदर असे हे pouch बनवून तयार झालेलं आहे. त्याचबरोबर ही साईडचा भाग आणि टॉपचा पार्ट पण बघू शकता आणि त्याचबरोबर बॉटमच्या साईडने पण अशा पद्धतीने दिसत आहे. म्हणजे सर्वच ठिकाणी आपली लेस आलेली आहे. आता शिवून तयार माप किती राहिलेलं आहे ते पण तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर याची रुंदी साधारणतः पाच ते साडेपाच इंच आहे आणि लांबी इथे आहे आठ इंच आणि ही उंची जी आहे ही पण मोजून दाखवते. तर ही पण आपली उंची आहे साडेचार इंच. तर साडेचार, आठ आणि साडेपाच अशा पद्धतीने खूप सुंदर असं आपलं हे pouch बनवून तयार झालं आहे. तुम्ही याचा मल्टीपल वापर करू शकता, एव्हरीडे वापर करू शकता, कुणासाठी बनवून पण देऊ शकता आणि स्वतः आपण वापरात आणू शकता, अशा पद्धतीचं आहे. तर कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि याच्यात बघा मी किती सारं सामान ठेवलेलं होतं, म्हणजे प्रॉपर शेप दिसण्यासाठी, कारण की आपण याच्यामध्ये नाही झिपचा सॉरी फॉर्मचा वापर केला आहे, नाही गोणीचा. आणि बघा आतील साईड अशा पद्धतीने आहे. आणि लाईक पण करा.